श्रोते हो, तुम्ही ऐकलंय का माधुरीबद्दल? नाही ना? खरं सांगू का, आजपर्यंत अनेक लोकांनी तिला पाहिलं होतं, पण फारच कमी लोकांनी तिला समजून घेतलं होतं. आज मी तुम्हाला तिची सत्यकथा सांगणार आहे. ती एक हत्तीण होती, पण माणसांपेक्षा खूप मोठ्या मनाची. माधुरी जंगलाची राणी होती. आजूबाजूच्या प्रदेशातील सगळे लोक तिला मान द्यायचे, तिच्यावर खूप प्रेम करायचे. लोकांचं तिच्यावर इतकं प्रेम होतं की ते तिला आपल्या गावातील एक सदस्य मानत असत. एखाद्या वेळी ती दिसली नाही तर लोक कासावीस होत. गावकऱ्यांप्रमाणेच त्या हत्तीणीला देखील माणसांबद्दल प्रेम आणि आपुलकी होती. मी तिला पाहिलं होतं एकदा नदीच्या काठी. तिच्या भोवती तिचा कळप आणि लहान पिल्लं होती. तिच्या चालीत सामर्थ्य होतं आणि डोळ्यात एक शांत झऱ्यासारखं सौंदर्य. लोक तिला लाडाने हत्तीण राणी म्हणायचे. तिच्यासाठी जंगलातील आयुष्य म्हणजे घर, घरटं आणि सृष्टीचा एक भाग. ती कधी जंगलात राहायची तर कधी गावात. जसं तिच्या मनाला वाटेल तसं ती आयुष्य जगत होती. काही दिवस ती एखाद्या पाहुणीसारखी आजूबाजूच्या गावांमध्ये मुक्काम करायची. तेथील लोकही तेवढेच प्रेमळ स्वभावाचे. ती गावात आली की काहीतरी खायला द्यायचे, पिण्यासाठी पाणी द्यायचे. लहान मुलांवर तर तिचा खूप जीव होता. ती त्यांना आपल्या पाठीवर बसवून गावभर फिरवून आणायची. त्यामुळे लहान मुलांची ती जीव की प्राण होती. पण दुधामध्ये मिठाचा खडा पडावा त्याप्रमाणे काहीसं माधुरीचं सुद्धा झालं. तिच्या जीवनात आला एक माणूस. त्याचं नाव राघवन. म्हणे इको टुरिझमचा प्रकल्प आणणार आहे, जंगलाचा विकास करणार. तो म्हणत होता, हे जंगल वाचवायचंय, इथे इको टुरिझम प्रकल्प उभारूया, लोक इथे येतील, झाडं पाहतील, प्राणी पाहतील. पण त्याच्या डोळ्यात मी विकास नव्हे, व्यापार पाहिला. मला कळत होतं त्याला जंगलाची काळजी नव्हती. हत्तींच्या वाटा, पक्ष्यांची घरटी आणि खळखळ आवाज करत वाहणाऱ्या नदीची त्याला गरज नव्हती. त्याला फक्त त्या जमिनीचा ताबा हवा होता.
त्याच्यावर सही करून मोजमाप काढायचं होतं, गुंतवणूक म्हणून. माधुरी आपल्या पिलांना रोज जिथे घेऊन फिरत होती त्याच मातीत त्याने पाय रोवले होते आणि त्याच्या नजरेत ते जंगल म्हणजे एक रिसॉर्ट, एक प्लॉट आणि मौजमस्ती करण्याचं निसर्गरम्य ठिकाण होतं. माधुरी त्याच्यासाठी एक हत्तीण नव्हती, तर पर्यटकांना आकर्षित करणारी एक वस्तू होती. तिचे फोटो पोस्टरवर लावून अधिकाधिक लोकांना आकर्षित करणे एवढाच एक उद्देश होता. त्याच्या वागणुकीतून आणि जाहिरातबाजीतून स्पष्ट दिसत होतं की हा माणूस इथे झाडं लावणार नाही, तो पैशांची मुळे रुजवणार आहे. तेव्हाच मी ठरवलं, बोलायचं नाही, फक्त पाहायचं. कारण कधीकधी मौनही युद्ध असते. त्या कॉन्ट्रॅक्टरच्या मागोमाग माधुरीच्या जंगलात मशीन आली, रस्ते आले, जंगली झाडं पाडली गेली, पाणी दूषित केलं. एक दिवस माधुरीचा कळप चवताळला, कारण त्यांचं घर माणसानं त्यांच्या नकळत विकून टाकलं होतं. माणसाचं घर पाडलं तर तो रस्त्यावर उतरू शकतो, न्यायालयात दाद मागू शकतो, पण हे बिचारे मुके प्राणी आपल्यावर झालेल्या अन्यायाची दाद कोणाकडे मागतील? माणसाचं घर पाडलं तर तो रस्त्यावर उतरू शकतो, न्यायालयात दाद मागू शकतो, पण हे बिचारे मुके प्राणी आपल्यावर झालेल्या अन्यायाची दाद कोणाकडे मागतील? मी पाहिलं होतं, ती शांत हत्तीण रात्रभर एका उखडलेल्या झाडाजवळ उभी होती. न हलता न बोलता ती फक्त पाहत होती. तिच्या डोळ्यांतून अश्रूंच्या धारा वाहत होत्या, पण त्या निर्दयी माणसांना तिच्या भावना कशा कळणार? आणि जरी भावना कळल्या तरी लालशेपुढे त्यांना काही किंमत नव्हती. मग एका रात्री माधुरी गावात आली. गावकरी घाबरले. काहींनी व्हिडिओ काढले तर काहींनी अफवा पसरवली, हत्तीण पिसाटली आहे. पण मी तिला पाहिलं होतं. तिचे डोळे बोलत होते, तुम्ही माझे सगळं हिरावून घेतलं, पण मी विरोध केला नाही. तुमचा या जंगलावर जेवढा अधिकार आहे त्यापेक्षा अधिक माझा आहे. माझ्याकडे फक्त दाखवण्यासाठी सातबारा की काय म्हणतात ते नाही आणि सरकारी अधिकाऱ्यांचे तोंड बंद करण्यासाठी पैसे नाही. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे, माझ्या पिलांसाठी आणि माझ्या कुटुंबासाठी थोडं जंगल शिल्लक ठेवाल का? मला तुमच्या गोंधळापेक्षा जंगलातील शांत वातावरण अधिक पसंत आहे. ती राघवच्या फार्म हाऊस समोर थांबली. न राडा, न तोडफोड, न आरडाओरड, फक्त एक नजर. आणि मग ती मागे वळली.
ती माणसासारखी वागली, पण माणूस हत्तीणीसारखा वागला नाही. तिच्या भावनांचा त्याने कधीच विचार केला नाही. ती परत गेली, पण तिचा कळप तिथे नव्हता. तो कुठे हरवला होता हे तिला माहीत नव्हते. ते फक्त त्या माणसाला माहीत होतं ज्याने त्या जंगलावर ताबा मिळवला होता. ती बिचारी हत्तीण आजही एकटीच फिरत आहे त्या शिल्लक राहिलेल्या जंगलात. तुम्ही जर कधी त्या वाटेवर गेला आणि एक मोठा शांत आवाज ऐकू आला तर थांबा, ऐका. कदाचित ती माधुरीच असेल तुमच्याशी काहीतरी बोलण्यासाठी. जर ही गोष्ट तुमच्या मनाला भिडली असेल तर लाईक आणि शेअर करा, कारण माधुरी ही फक्त हत्तीण नव्हती, ती आपली निसर्गमाता होती आणि आपण तिला गमावून बसलो आहोत एका माणसाच्या लालसेपोटी. धन्यवाद. जय श्री कृष्ण. राधे राधे. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि आनंदी राहा.